अ, खरोखर हा उत्साह पाण्या अरे पाहण्यासारखा होता जळगावकरांसाठी आणि खूप मोठी दहीहंडी जळगावची, म्हणजे खानदेशातली सगळ्यात मोठी दहीहंडी आमची झालेली आहे. हे आज सर्व नागरिकांनी, युवक आणि युवतींनी आज दाखवून दिलं आहे की आज जे ब हंडी फुटण्यात आली ती सात सात थरनंतर फुटण्यात आलेली आहे आणि पहिल्यांदा दहा वर्ष असं झालं आहे की सात थरची हंडी पहिल्यांदा फुटण्यात आली आमच्याकडे.
श्रीकृष्ण मंडळाचा असतो हा आपला दहीहंडी ऑर्गनाईज करण्याचा
उद्देश एकच असतो की लोकांपर्यंत मॅसेज चांग चांगला गेला पाहिजे. एल के फाउंडेशन हे सतत अ, सामाजिक कार्यामध्ये आज अ, अव्वल आहे. अ, दहीहंडी असो, रंगपंचमी असो, पतंग महोत्सव असो की अ, रावणदहन असो, याच्यामध्ये आम्ही अव्वल आहे.
काय बक्षीस देण्यात आलं आहे?
बक्षीस आमचं एकावन्न एकावन्न हजार बक्षीस होतं, एकवीस हजारचं होतं आणि अकरा हजारचं होतं. एकावन्न हजार बक्षीस ज्यांनी द हंडी फोडली त्यांना दिलं गेलं. सात थर ज्यांनी लावले त्यांना एकवीस हजार आणि अ, सहा थरांना अकरा हजार दिले.